तर हाय नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खूप दिवसातून गोष्ट घेऊन आलेलो आहे. गोष्टीचं नाव आहे मित्रांनो सोन्याची अंड देणारी कोंबडी. तर मित्रांनो ही गोष्ट खूप मस्त आणि मजेदार होणार आहे. ही गोष्ट तुम्ही शांत चित्तेने सर्व मुलांनी ऐकून घ्यायची आणि या गोष्टीतून तुम्हाला खूप सारं शिकण्यासारख्या गोष्टी भेटणार आहेत. तर गोष्ट चालू करत आहे सोन्याची अंड देणारी कोंबडी. तर मित्रांनो एका गावात एक गरीब माणूस राहत होता. तो खूप गरीब असल्याने त्याच्या खाण्यासाठी घरामध्ये काहीच नाही. एका शेतकऱ्याकडून गहू विकत घेतो, पण ते गहू विकत घेण्यासाठी त्याच्याकडे पुरेसे पैसे नसतात. त्या बदल्यात त्याला तो एक कोंबडी देऊन टाकतो. जेव्हा त्या शेतकऱ्याच्या बायकोला हे समजते तेव्हा ती खूप दुःखी होते. परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी शेतकऱ्याच्या बायकोला रात्री आपल्या कोंबडीने सोन्याचे अंडे दिलेले दिसून येते. जादूची कोंबडी आहे हे तिच्या लक्षात येते आणि ती सोन्याची अंडे देते. काही आठवडे चालू राहिले व तो शेतकरी गावातील सर्वात श्रीमंत माणूस बनला. शेतकऱ्याच्या बायकोने अत्यंत शेतकऱ्याची बायको ही अत्यंत लोभी होती. ती एक दिवस घरात शेतकरी नसताना कल्पना सुचते की आपण हिला कापून पोटातील सर्व अंडे बाहेर काढले तर आपण खूप मोठे श्रीमंत ठरू. ती त्या कोंबडीला कापते, परंतु तिच्या पोटात काहीच अंडे निघत नाहीत. तर या गोष्टीचं तात्पर्य असं आहे मित्रांनो की कोणत्याही गोष्टीची अति केली की त्याची माती होत असते. तर मित्रांनो अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि खाली असेल ती बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.